नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 31 मार्च बघूया 30 मार्चचे कांदा बाजार भाव. कोल्हापूर या ठिकाणी 7843 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 200, सर्वसाधारण 600 आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. मुंबई कांदा बटाटा मार्केट या ठिकाणी 17,780 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 650, सर्वसाधारण 750 आणि जास्तीत जास्त 850 रुपये क्विंटल. श्रीगोंदा चिंबळे या ठिकाणी 2100 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100, सर्वसाधारण 550 आणि जास्तीत जास्त 750 रुपये क्विंटल. मंगळवेढा या ठिकाणी 30 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 180, सर्वसाधारण 300 आणि जास्तीत जास्त 600 रुपये क्विंटल. कराड हळवा कांदा या ठिकाणी 540 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500, सर्वसाधारण 700 आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. सोलापूर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 18,834 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100 रुपये, सर्वसाधारण 500 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 1000 रुपये क्विंटल. धुळे या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 1847 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 150, सर्वसाधारण 700 आणि जास्तीत जास्त 905 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 308 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 251, सर्वसाधारण 550 आणि जास्तीत जास्त 606 रुपये क्विंटल. जळगाव या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 500 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 210, सर्वसाधारण 350 आणि जास्तीत जास्त 750 रुपये क्विंटल. पंढरपूर लाल कांदा या ठिकाणी 342 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 150, सर्वसाधारण 680 आणि जास्तीत जास्त 1012 रुपये क्विंटल. नागपूर या ठिकाणचा लाल कांदा या ठिकाणी 1714 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 600, सर्वसाधारण 750 आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. अमरावती फळं आणि भाजीपाला या ठिकाणी 375 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 850 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 1200 रुपये क्विंटल. पुणे खडकी या ठिकाणी 53 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 250, सर्वसाधारण 470 आणि जास्तीत जास्त 700 रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे पिंपरी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 41 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 700 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त आहे 800 रुपये क्विंटल. पुढील आहे पुणे मोशी या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 210 क्विंटलची आवक आलेली आहे. या ठिकाणी बाजारभाव आहे कमीत कमी 300 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 450 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 600 रुपये क्विंटल. पुढील आहे जामखेड या ठिकाणचा लोकल कांदा या ठिकाणी 5707 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 100, सर्वसाधारण 500 आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल.
पुढील आहे वाईचा लोकल कांदा. या ठिकाणी 10 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300, सर्वसाधारण 540 आणि जास्तीत जास्त 600 रुपये क्विंटल. पुढील आहे जळगावचा पांढरा कांदा. या ठिकाणी 50 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 300, सर्वसाधारण 430 आणि जास्तीत जास्त 800 रुपये क्विंटल. पुढील आहे नागपूर या ठिकाणचा पांढरा कांदा. या ठिकाणी 2000 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 700 रुपये क्विंटल, सर्वसाधारण 850 रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त 900 रुपये क्विंटल. नाशिक या ठिकाणचा पोळ कांदा. या ठिकाणी 1945 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 251, सर्वसाधारण 500 आणि जास्तीत जास्त 750 रुपये क्विंटल. लासलगाव विंचूर या ठिकाणचा उन्हाळी कांदा. या ठिकाणी 2873 क्विंटलची आवक आलेली आहे. बाजारभाव आहे कमीत कमी 400, सर्वसाधारण 851 आणि जास्तीत जास्त 956 रुपये क्विंटल. मित्रांनो, अशा पद्धतीने बाजारभाव आलेले आहेत. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये अवश्य कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. मित्रांनो, जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन बटन दाबून मिळवा दररोजचे व्हिडिओ. चला तर भेटूया पुढील व्हिडिओसोबत. तोपर्यंत बघत राहा शेतकरी राजा यूट्यूब चॅनल. धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ बघितल्याबद्दल.